दवरली पंचायत सभेत सरपंच आणि उपसरपंच दरम्यान मोठा गोंधळ उडाला पंचायत संचालकांनी शेवटच्या क्षणी निवडणुका रद्द केल्यानंतर प्रिझायडिंग ऑफिसरनं निवडणुका पुढे सुरू ठेवण्याचा आग्रह झाला यामुळे सभेत तीव्र वादावादी झाली आणि मीटिंग डिसीजन आहे आणि फोटो आहे आणि डिसीजन आहे आणि ऑलरेडी आणि डिसीजन आहे आणि विषय वर टाइम करा डॉक्टर आहे डोवाला थिंक टाइम जस्ट डिस्कसिंग आणि बघा मंडले दिसू दा बाहर एवरी मेंबर ही सांगतो तू अभी चला जा देवणी बिजय पांडे गासवे তুমি তুমি আইজ পঞ্চায়ত ইলেকশ্যন আছিল ডিপুটিপে আমি গৱৰ্মেণ্ট ডেট ডিকলেৰ ক এজ পৰ দেডুষ্ট নমিনেশন হে আমি ডায়ছো হ'ল जात्रा हल्लीकर असा नाईक हल्ली सो चार जणांनी फॉर्म भरली फॉर्म भरली स्कूटिंगा जाला हे झाला आणि विड्रॉ कर ऑलमोस्ट कोण करू ना सो सडनली व्हिडिओ आयो आणि म्हणपे सगळे उपलो एकदा पंधरा मिनटां व्हिडिओ फोन इलेक्शन येलेक्शन जॉपान डायरेक्ट पंचायत दिसा फोन इलेक्शन कॅन्सल करून आम्ही शुअर पण पार इलेक्शन आपण वयता आम्ही ऑस गावात नो प्रॉब्लम डायरेक्ट पंचायत समोर येणार ते प्रेझिडेंट ऑफिसर ते सांगितलं इलेक्शन कॅन्सल कर इलेक्शन घेतो आम्ही त्यांनी केले सगळे मिनिट्स बरेले आणि जे मिनिट्स होते बी क्लिअरली इलेक्शन कॅन्सल बिकॉज ऑफ द एक्स सी एम एम एल ए रवी नायकता म्हणून सो आणि सायन बी घेतली तीन चार मेंबरांनी सांन माझी सांन घेतली आणि सांन घेऊन सरले आणि বিডিও গেল সামিও অনেক পন্দ্র মিনিট আধুন গে আমি বসলে পঞ্চায়েত পরশন করুই ওর রোল খোয়া এই প্রসেস প্রোসিজ ভিড় আমি সাইন তো রুল চেঞ্জ দ্যাট ইস রং দে আর নট রেডি আমি হাসলি এসটি মানি এসটি লোক ট্রাস করেন কোনো যাওয়া কোনো যাও তো আমি পারি বির কেন আমি পার্টি পার্ট আমি ইন্ডিপেন্ডেন্ট হা आम्ही एम एल ए सदांच सो आमका हे कॉन्ट्रवर्सी कौ, केले ना तुमची इलेक्शन कॅन्सल व्हिडिओ सांगितलं विडिओ कॅन्सल करू न तू वर्षा कोण येतो म्हणता डायरेक्ट पंचायतीन झालं सांगा कॅन्सल म्हणून वाट बी एस कॅन्सल इलेक्शन जो शक आन्सर दिवस पडलो आणि प्रोसिसी चेंज करता रॉंग प्रोसिसी बॉडी बिल्डिंग व्हॅरिव किती उप ना चेंज कर सो हा

आमचे प्रोसेस फॉर्म बी झाले की आमच्या कॅन्डिडेटा फॉर्म भरले आणि बरे महिन्या वर्ध्या वाटेस परत लागलो की आपले इलेक्शन प्रोसेस कर म्हणून आम्ही ऑलरेडी सेकडे मिनिट्स बरलो बर आणि सांन मारले कॅन्सल म्हणून आम्ही की इलेक्शन कंडक्ट करता म्हणून आणि ते शेड्यूल ऑलरेडी जाऊन गेला आम्ही दौरले मोस्टली असा एस टी समाज आणि एस टी समाजा गोर्मेंट असा पण ते ग्राट घेऊन सोय आम्ही तो व्हिडिओ सांगता चॅलेंज कर आम्ही बारीक समजा एवढी टाईम कोर्टा वस कोर्टा वस म्हणजे जायना कोर्टाच्या इतका अफोर्ड आम्ही आता इलेक्शन घेऊन झाले सांगितलं फ्रेश डेट दी फ्रेश डेट दी कंडक्ट करतात ते फ्रेश डेट दिवस ना सांगा की इलेक्शन करतात आता ते झाली पंचायतीत त्या खात भारतीय जनता पार्टीन आपला कॅन्डिडेट विद्याधर आल्लेकर आणि संपदा नाईक हे दोघांना उभे केले इलेक्शन डिक्लेअर झाले इलेक्शनाक नॉमिनेशन झाले इलेक्शन नॉमिनेशन कर व्हिडिओन आम्हाला सांगले की आता इलेक्शन जाता प्रोसेस चालू असा त्यान प्रोसिजर इथल्या मध्ये मधीन सांगले की इलेक्शन रद्द झाला आम्ही कॅन्सल झाले त्याच्यानंतर बीडून सांगले की इलेक्शन प्रोसेस इज कंटिन्यू प्रोसेस त्या इलेक्शन परत करत त्या दृष्टीने आले आणि इलेक्शनाक तयार झाले पण आताच सांगल्या प्रमाण इलेक्शन रद्द केले असं हांगासर प्रतिमा कुटिनो आणि पंच मेंबर ब्लेम केला की आमदार इंटरफिअन्स करता आणि फोर्सफुली इलेक्शन म्हणून सोनं आरोप केला त्या आरोप म्हणजे बरोबर डेप्युटी सॉरी सरपंच जो कॅन्डिडेट असा हा आणि मंडळाचा प्रेसिडेंट असा आमदाराला कसलोच प्रेशर ना आमदारांना काय सांगू नश्ले जसे गोर्मेंट सर केलं सर आम्ही इलेक्शन निवडून आलेले प्रतिनिधी आणि आमका जे व्हिडिओ जो आमचं हायर ऑथॉरिटी आणि जे सांगले की इलेक्शन रद्द झाला रद्द झाले म्हणून तयार झाले जर व्हिडिओ सांगले इलेक्शन असाच तर आम्ही कस प्रेशर कोणाचं ना फक्त प्रेशर की असेट निवडून येऊकडिडेट डिक्लेअर करता त्यांना प्रेशर आशिल् आमचा कॅन्डिडेटक आणि भारतीय जनता पार्टीच्या पंचान सांगितले की विद्याधर आल्लेकर आणि संपादनाईक हां मत, मत कर म्हणून आणि कसंच प्रेशर नश मत कॅन्सल कर किंवा हे कन्फ्युजन झाले थोडं कन्फ्युजन झाले म्हणजे व्हिडिओन रद्द केले इलेक्शन त्याच्यानंतर व्हिडिओ सांगू इलेक्शन घेता म्हणून इलेक्शन घेता आमची एक एक नागरिक आणि पंच येणार रिस्पॉन्सिबिटी असलेक्शन उभे राहतो प्रोसेस कन्फ्यूज केला व्हिडिओ गेला उठून परत येतो ते आम्हाला खबरना व्हिडिओ थोडं भीत असं जे सांगले इलेक्शन रद्द रद्द मान्य केले आमच्या मेंबरांनी सांनी मारलो रद्द म्हणतात कारण एक तो एक सरकाराचा आदेश